संत बापूदास नगरमधील युवा नेतृत्व श्री दीपक शिंदे यांचा शिवसेना शिंदे गटाला रामराम. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश. याचबरोबर अपक्ष अर्ज मागे घेऊन प्रभाग कर सात मधील महायुतीच्या उमेदवारांना मताधिक्यानं विजयी करणार असल्याचे मत यावेळी दीपक शिंदे यांनी व्यक्त केले.
मी दीपक शिंदे, अ, प्रभाग क्रमांक सात अ मधून माझ्या मिसेसचा आरती दीपक शिंदे यांचा शिवसेना शिंदे गटाकडून मी अर्ज भरलेला होता. त्या आज मी यांचा अशोकराव जाधव आणि स्वाती भोसले यांना जाहीर पाठिंबा देत आहे आणि मी माझा अर्ज माघार घेत आहे. रणजितदादांच्या याच्यावरती विश्वास ठेवून त्यांच्या मार्गदर्शकांनी कायम काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
फलटण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस प- पार्टी अजित पवार गट यामार्फत महायुतीच्या युतीच्या मार्फत ही निवडणूक रणजितदादा नाईक निंबाळकर व सचिन पाटील आमदार यांच्या नेतृत्वाखाली लढवली जात आहे. त्या ठिकाणी मी माझा प्रभाग क्रमांक सात मधून ओपन सर्वसाधारण पुरुष यातून अशोक जयवंत जाधव म्हणून माझा फॉर्म भरलेला आहे आणि सर्वसाधारण महिला म्हणून स्वाती राजेंद्र भोसले यांचा फॉर्म भरलेला आहे. आम्ही दोघेही सात नंबर वार्डामध्ये उभे असून या ठिकाणी सात नंबर वार्डामध्येच आरती द- दीपक शिंदे यांनी हा अपक्ष एक फॉर्म आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामार्फत एक फॉर्म भरलेला होता. परंतु आज त्यांनी रणजितदादा व सचिन पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि त्यांच्या विकास कामावर प्रचंड अ, प्रभावित होऊन त्यांनी आज अ, हा त्यांचा फॉर्म माघारी घेऊन आज आम्हा दोघांना पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांचं मी स्वागत करतो आणि यापुढेही भारतीय जनता पार्टीत त्यांचा मान सन्मान राखला जाईल याची मी ग्वाही देतो.